अरे संसार संसार, अरे संसार संसार, लोटला 50 वर्षाचा काळ, कधी बसले चटके कधी आनंदाचा सुकाळ. अरे संसार संसार, लोटला 50 वर्षाचा काळ, कधी बसले चटके कधी आनंदाचा सुकाळ. अरे संसार संसार, जोडला मोदी कामतांचा ऋणानुबंध, गगनात मावेना दोन्ही घराचा आनंद. अरे संसार संसार, जोडला मोदी कामतांचा ऋणानुबंध, गगनात मावेना दोन्ही घराचा आनंद. अरे संसार संसार, राजाराम राजश्रीचा सुरू झाला, पती देव देश सेवा निष्ठावंत, पत्नीची मिळे त्यांना साथ. अरे संसार संसार, राजाराम राजश्रीचा सुरू झाला, पती देश सेवा निष्ठावंत, पत्नीची मिळे त्यांना साथ. अरे संसार संसार, किती केला अट्टहास, एक कुकर मिळवण्या जीवाची झाली घासाघीस. आता ही वाक्यरचना करण्याचं कारण म्हणजे त्यांना एक कुकर, छोटासा कुकर हवा होता. त्यावेळेला त्यांनी अगदी पैसे, थोडे थोडे पैसे गोळा करून एक कुकर घ्यायचं नियोजन केलं, पण पैसे गोळा झाले पण ते कुठेतरी हरवले आणि त्यांचं कुकर घ्यायचं स्वप्न हे अर्धवट राहिलं. पण ते पैसे हरवल्यामुळे ते 4 दिवस अक्षरशः जेवले नाहीत. हे ज्यावेळेला सांगितलं त्यावरून मी हे 4 ओळी लिहिल्या होत्या. अरे संसार संसार, किती केला अट्टहास, एक कुकर मिळवण्या जीवाची झाली घासाघीस. अरे संसार संसार, 10 वर्षे भ्रमंतीत केला, सैनिक बनून सारा देश डोळ्यात प्राण आणून रक्षिला. अरे संसार संसार, 10 वर्षे भ्रमंतीत केला, सैनिक बनून सारा देश डोळ्यात प्राण आणून रक्षिला. अरे संसार संसार, निर्भय होती कारभारीन, नाही कसलीच आशा केली, संसार केला काडी काडी जमवून. अरे संसार संसार, निर्भय होती कारभारीन, नाही कसलीच आशा केली, संसार केला काडी काडी जमवून. अरे संसार संसार, संसाराच्या वेलीवर 2 फुले बहरली, दत्ता राकेश नामक पुत्र तडजोडीत मोठी केली. अरे संसार संसार, संसाराच्या वेलीवर 2 फुले बहरली, दत्ता राकेश नामक पुत्र तडजोडीत मोठी केली. अरे संसार संसार, आता एक, अरे संसार संसार, आला एकदा विरहाचे दुःख घेऊन, 7 वर्षे एकमेकांच्या आठवणीत मुले होती अजून लहान. अरे संसार संसार, आला एकदा विरहाचे दुःख घेऊन, 7 वर्षे एकमेकांच्या आठवणीत मुले होती अजून लहान. अरे संसार संसार, होते माहेराचे पाठबळ, नाही भासली उणीव तरी हृदयात विरहाची कळ. अरे संसार संसार, होते माहेराचे पाठबळ, नाही भासली उणीव तरी हृदयात विरहाची कळ.
अरे संसार संसार शेवटी सेवानिवृत्ती घेतली, कुटुंबासोबत राहताना थोडी विवंचना भासली. अरे संसार संसार शेवटी सेवानिवृत्ती घेतली, कुटुंबासोबत राहताना थोडी विवंचना भासली. अरे संसार संसार किती कष्ट पुन्हा हे केले, केली नोकरी केला व्यवसाय शांत नाही बसवले. अरे संसार संसार किती कष्ट पुन्हा हे केले, केली नोकरी केला व्यवसाय शांत नाही बसवले. अरे संसार संसार घर आमुचे भरले भरले, मुले सुना नातवंडे घराचे गोकुळ झाले. अरे संसार संसार घर आमुचे भरले भरले, मुले सुना नातवंडे घराचे गोकुळ झाले. अरे संसार संसार केला काट कसरीत, नाही आज कशाशीच कमी नाही कसलीच खंत. अरे संसार संसार केला काट कसरीत, नाही आज कशास कमी नाही कसलीच खंत. अरे संसार संसार खूप काही शिकवितो, किती येवो वादळ वारे तरी सावरण्या बळ देतो. अरे संसार संसार खूप काही शिकवितो, किती येवो वादळ वारे तरी सावरण्या बळ देतो. अरे संसार संसार गोतावळा माझा फार मोठा, प्रेमाने आम्ही सुखे राहतो नाही आनंदाला तोटा. अरे संसार संसार गोतावळा माझा फार मोठा, प्रेमाने आम्ही सुखे राहतो नाही आनंदाला तोटा. अरे संसार संसार केला नेटाने आज पावेतो, झाली मुले संसारिक त्यांच्या हाती सोपवितो. अरे संसार संसार केला नेटाने आज पावेतो, झाली मुले संसारिक त्यांच्या हाती सोपवितो. अरे संसार संसार दंगलो राम भक्तीमध्ये, गोंदवलेकर महाराज गुरु केले, आशीर्वाद नित्य पुण्य पदरी पडले. अरे संसार संसार दंगलो राम भक्तीमध्ये, गोंदवलेकर महाराज गुरु केले, आशीर्वाद नित्य पुण्य पदरी पडले. अरे संसार संसार आता काही नाही मागणे, माझ्या गोकुळावर राहावी नजर हेची श्री रामास सांगणे. अरे संसार संसार आता काही नाही मागणे, माझ्या गोकुळावर राहावी नजर हेची श्री रामास सांगणे. अरे संसार संसार आज शुभेच्छांचा वर्षाव झाला, फिटले डोळ्याचे पारणे जन्म सार्थकी लागला. अरे संसार संसार आज शुभेच्छांचा वर्षाव झाला, फिटले डोळ्याचे पारणे जन्म सार्थकी लागला. अरे संसार संसार असा संसार साऱ्यांचाच फुलावा, एकमेकांची सोबत हात हाती नित्य असावा. अरे संसार संसार असा संसार साऱ्यांचा फुलावा, एकमेकांची सोबत हात हाती नित्य असावा. अरे संसार संसार जन्मोजन्मीची साथ अशीच राहावी, पुन्हा पुन्हा नव्याने जन्मोजन्मी अशीच फुलावी. अरे संसार संसार जन्मोजन्मीची साथ अशीच राहावी, पुन्हा पुन्हा नव्याने जन्मोजन्मी अशीच फुलावी, पुन्हा पुन्हा नव्याने जन्मोजन्मी अशीच फुलावी. ह्याच माझ्या या कामत दाम्पत्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.